ज्या तरुणाचं काम सामाजिक राजकीय पाहता हे उल्लेखनीय आहे, ते संघटन अं, तरुणांचं अं, पक्षामध्ये सुद्धा तरुणांचं संघटन करण्यामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे किंवा latur शहरामध्ये त्यांची अं, प्रचिती हरेकाला आहे. असे असे तरुण उमेदवार जे की निखिल गायकवाड हे सध्या भारतीय जनता पार्टीपासून अं, त्यांनी राजीनामा दिल्याचं आपल्याला समजतंय. त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं latur शहरात अशा घडामोडी का होत आहेत किंवा इतर पक्षातील पदाधिकारी आपल्या पक्षात भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहेत म्हणून त्यांना डावल डावलण्यात येत आहे का? काय सांगाल निखिलजी, सध्या परिस्थिती पाहायला गेलं तर प- इतर पक्षातले कार्यकर्ते आपल्या पक्षात मोठ्या संख्येने येत असल्यामुळं अं, आपल्याला डावलण्यात आलं का?
प्रश्न बाहेरून येणाऱ्यांचा डावलण्याचा नाही, प्रश्न पक्षातीलच कार्यकर्त्यांचा आहे. जे घरात बसतात, बाहेर कामात कुठल्या पक्षाच्या कार्यात नसतात, अशा लोकांना पक्ष प्राधान्य देऊन माझ्यासारख्या सर्वसामान्याला जो आठ वर्ष झालं पक्षासाठी झटत आहे, प्रत्येक घराघरात कमळ नेण्याचा विचार माझा आहे, अशा प- कार्यकर्त्याला आपण डावलत आहात, त्याबद्दल थोडंसं दुःख वाटत आहे.
अ, पाहायला गेलं तर एकाच घरामध्ये दोन दोन उमे- उमेदवार सध्या पाहायला मिळत आहेत, परंतु जे खरे कार्यकर्ते आहेत ज्यांनी पक्षासाठी दिवस पाहिला नाही रात्र पाहिलं नाही अशांना डावलण्यात येते.
म- आम्हाला जेवढं माहिती होतं की पक्ष पक्षामध्ये कुठल्या खासदारांच्या किंवा आमदारांच्या घरी दोन दोन तिकीट जाणार नाहीत अशी आम्हाला माहिती होती. त्यामुळं माझा कॉन्फिडन्स होता की मी जिथं पहिले निवडणूक लढवलेली आहे प्रभाग क्रमांक अकरा, तिथं माझी लढवण्याची इच्छा होती, माझी तयारी होती. आणि तुम्ही तिथं पण जाऊन एखादा आढावा घेतला तर तुम्हाला पण लक्षात येईल, जरी मी उमेदवार बाहेरचा असलो तरी माझं तिथलं मी पराभव झाल्यानंतरचं काम हे उल्लेखनीय आहे, हे सगळ्याकडून मी ऐकलेलं आहे. आणि मी कोविडमध्ये एक दीड वर्ष झालं त्याच वॉर्डात म्हणून नाही पूर्ण शहरात काम करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पुन्हा ते पण कोविडच्या नंतरही कुठल्याही सामाजिक कामात मी तुम्हाला दिसलो असेल असं मला वाटते. आणि अशा ग- घडीला जर पक्षानं आमचा निर्णय नाही घेतला, फक्त ना फक्त घरात दोन तिकिटाचा विषय जर होणार असेल आणि त्यामुळे मी कुठं तर पुढे येऊन येऊ नये असा जर विषय पक्षाचा असेल तर माझा शंभर टक्के पक्षातून राजीनामा असणार आहे.
अ, सध्या जो तुम्ही उमेदवारी फॉर्म भरलेला आहे, तुम्ही एकट्यानेच उमेदवारी फॉर्म भरलाय, पण परंतु तुमच्यासह इतर कार्यकर्तेही पक्षाचा राजीनामा देतील?
मी ते चित्र आपल्याला दाखवेल, त्याचा पण वेळ आहे, तेव्हा मी बरोबर आपल्याला उत्तर सांगेल. पण आज मला सध्या मी फॉर्मच्या गडबडीत आहे. मी पक्षाकडून अजून पण आग्रही आहे, मला पक्षाकडून आशा आहे की मला त्यांनी मला न्याय देतील, कारण भारतीय जनता पार्टीची ओळखच न्याय देणारी आहे असं मला वाटते आणि मला न्याय शंभर टक्के भेटेलच.
आणि जर पक्षाने तुम्हाला डावललं तर तुमचा पर्यायी मार्ग काय असेल? आणि तुमचं अ, समाजकार्यामध्ये मोठं नाव आहे, तुमच्या मागं अ, चांगला स्कोप आहे, चांगले अ, तरुण नेतृत्व असल्यामुळे तरुण वर्ग तुमच्या मागं आहे, मग काय पुढलं पाऊल काय असेल?
सामाजिक कार्यामध्ये कधीही ब्रेक येणार नाही, ते काम चालूच राहणार आहे. शेवटचा श्वास जोपर्यंत असेल तोपर्यंत सामाजिक कार्यात मी तुम्हाला दिसणारच आहे. त्याच्यासाठी मला कुठल्या पक्षाची किंवा कुठल्या गोष्टीची गरज लागणार नाही. सामाजिक काम हे लोकांचं तळमळ बघून केलेलं काम असते, त्याच्यात राजकारण होत नाही, काही होत नाही, मला पक्क माहिती आहे.
म्हणजे आता हे पक्षश्रेष्ठीमध्ये जे अ, जे निवडणूक विभागामध्ये जे अं, काही नोंदवण्यात आले, जे जेवढे तुमचे कर्म मोठे मोठे अधिकारी किंवा तुमचे जे पक्ष पक्षश्रेष्ठी आहे त्यांच्यावर तुम्ही नाराज आहात का दुसरं कुणावर?
ज्यांनी हा सर्वे आणला की बाहेर वरून आणला, कुठून आणला माहित नाही, त्या सर्वेच्या पूर्ण यंत्रणेवर मी नाराज आहे. सर्वेनुसार असे नाव आलेले आहेत की ज्या ज्यांचा काही सहभाग कुठल्या कामात नाही. एका घरात दोन दोन तिकीट तुम्ही देणार आहात, मग तसं असलं तर सगळ्याच्याच घरी दोन दोन तिकीट दिले पाहिजेत, हे आमचं म्हणणं आहे.
आता अर्चनाताई पाटील यांना निवडणूक प्रमुख अधिकारी म्हणून त्यांना नेमण्यात आलं होतं, परंतु त्यांच्या घरात दुःखद घटना घडली. हेच कारण आहे की अर्चनाताई पाटील ह्या चांगले उमेदवार देतील ही कुठं तर कुणाला पटलं नसावं.
नाही, तसं काही नाही. पक्षातली एक शिस्त आहे, त्या शिस्तीनुसारच सगळ्यांना पुढे कार्यरत व्हावं लागतं. काही वरून आदेश आले तर त्यांना आम्हाला पण कार्यकर्त्यांना मान्य करावे लागतात आणि सर्व नेत्यांना करायला लागतात. पण जेव्हा ही गोष्ट येते की काम करणारा आठ वर्ष माणूस जो काम करतो त्याला डावलून जर तुम्ही घरात झोपणाऱ्या माणसांना तिकीट जर देणार असाल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी घटना मला वाटत नाही laturमध्ये आज झाली असेल.
नक्कीच अशा प्रकारे कार्यकर्त्यांची नाराजी आहे आणि या नाराजीचं कुठं तर रूपांतर महानगरपालिकेमध्ये जे बहुमत मिळणार होतं किंवा मिळेल भारतीय जनता पार्टीला हे कुठेतरी कमी होईल अशीच शंका या ठिकाणी व्यक्त केली जाते. मी Bedhadak awajसाठी शरद पवार latur.